नमस्कार रसिक प्रेक्षक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. ऐकूया कविता शरदाचं चांदणं. निरभ्र आकाश टिपूर चांदणं, निरभ्र आकाश टिपूर चांदणं अलगद मनात उतरून येतं. निरभ्र आकाश टिपूर चांदणं अलगद मनात उतरून येतं. न्याहाळताना ते रुपेरी क्षण स्वर्गसुख नयनी अवतरून येतं. न्याहाळताना ते रुपेरी क्षण स्वर्गसुख नयनी अवतरून येतं. चांदणी रात आल्हादक वात, चांदणी रात आल्हादक वात गीत स्वप्नील मोहून जातं. चांदणी रात आल्हादक वात गीत स्वप्नील मोहून जातं. रातराणीचा लाजरा गंध विश्व सुरभित होऊन जातं. रातराणीचा लाजरा गंध विश्व सुरभित होऊन जातं. हसरं चांदणं मनाच्या तळ्यात अगदी पार बुडून जातं. हसरं चांदणं मनाच्या तळ्यात अगदी पार बुडून जातं. अंतर्मनात खोलवर असं रम्य चित्र कोरून जातं. अंतर्मनात खोलवर असं रम्य चित्र कोरून जातं. जडून जातं नक्षत्रांशी त्या अनामिक असं एक नातं. लोपता ते भिजवून जातं हळूच मात्र नयनांचं पातं. लोपता ते भिजवून जातं हळूच जणू नयनांचं पातं. तृप्त लोचन पाहुनी तो अंबरीचा दिव्य सोहळा, तृप्त लोचन पाहुनी तो अंबरीचा दिव्य सोहळा, आनंद त्याचा पार झिरपतो हृदय कपारीच्या तळा. प्रकृती माता नभाच्या अंगणी, प्रकृती माता नभाच्या अंगणी चांदणसडा शिंपून जाते. प्रकृती माता नभाच्या अंगणी चांदणसडा शिंपून जाते. शरदाच्या रात्री चंद्रप्रकाशात न्हावून जग तल्लीन होते. शरदाच्या रात्री चंद्रप्रकाशात न्हावून जग तल्लीन होते. धन्यवाद.